हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. Tuzyasathi tuzyasang या मालिकेचाच म्हणजे तुमच्या आवडत्या मालिकेचा नुकताच एक नवीन प्रोमो आला आहे आणि हा प्रोमो देखील इतर प्रोमोंसारखा धमाकेदार आहे. इकडे तेजा वैदेहीला इम्प्रेस करण्यासाठी अनेक प्रयत्न करत असतो, त्याचे प्रयत्न चालू असतात हे आपण अनेक भागांमध्ये पाहिलेलंच आहे. पण वैदेही मात्र त्याला भाव देत नसते, कारण तिच्या मनाविरुद्ध हे लग्न झालेलं असतं. तिला कुठल्याच गोष्टी पटत नसतात. पण आता दुसरी तरकीब म्हणून तेजा वैदेहीसाठी स्वतःच्या हाताने जेवण बनवत असतो. कांदा चिरत असतो, फोडणी घालत असतो. कांदा चिरताना त्याच्या डोळ्यात पाणी येत असतं, पण वैदेहीसाठी करतोय म्हटल्यावर तो ते देखील सहन करून करत असतो. वैदेही हे सगळं बघत असते. मग सगळेजण जेवायला बसतात. त्यावेळेला तो स्वतःच्या हाताने तिला घास भरवत असतो आणि मी खास तुमच्यासाठी जेवण केलं आहे असं तो सांगत असतो. त्यावर वैदेही म्हणते, हे सगळं तू मुद्दामून करतोयस ना? त्यावर तेजा म्हणतो, तुम्हाला जे वाटेल ते वाटेल, पण माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे असं म्हणून एक प्रेमाचा घास तो तिला भरवतो आणि ती देखील आनंदाने तो घास खाते, कारण तिच्याकडे त्यावेळेला कोणताच पर्याय उरलेला नसतो. वैदेही आणि तेजाचं हे गोड नातं असंच प्रेमाने नव्याने फुलत चाललंय. वैदेही तेजाला स्वतःचा नवरा म्हणून स्वीकारेल का आणि जेवढं प्रेम तेजा वैदेहीवर करतोय तेवढंच ती प्रेम त्याला करेल का, हे पाहणं येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे सन मराठीवरील tuzyasathi tuzyasang ही मालिका तुम्हाला आवर्जून पाहायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच अपडेटसह, तोपर्यंत काळजी घ्या.